पुणे जिल्ह्यातील काही युवक शेअर मार्केटच्या नावाखाली नगर जिल्ह्यात घालताय धुमाकूळ. ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकरी रडारवर. गुंतवणूक करा आणि महिन्याला 10 ते 20% परताव्याचं देतात आमिष. N ग्रुपचं रॅकेट जिल्ह्यात सक्रिय. नुकतेच अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामध्ये कष्टकरी कामगार व शेतकऱ्यांना शेअर मार्केटच्या व चिटफंडच्या नावाने गुंतवणूकदारांना कोट्यवधीचा गंडा घातला आणि याच प्रकारे अजूनही टोळ्या जिल्ह्यात सक्रिय झाल्या आहेत. विशेष म्हणजे पुणे, पुणे ग्रामीण या भागातून सक्रिय झाल्यात. महागड्या चारचाकी वाहने, ब्रँडेड कपडे व महागडे मोबाईल असा पोशाख परिधान करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मालामाल करण्याचे आमिष दाखवून कोट्यवधीची लूट सुरू आहे. हा ग्रुप प्रथमतः स्थानिक नेटवर्कच्या माध्यमातून यांच्याकडे पैसे आले आहे अशांची रेकी करतात. आपल्या वक्तृत्वाच्या शैलीनं चिट फंड व शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा असा आमिषच दाखवतात व करोडोचा गंडा घालून फरार होतात. नुकतेच प्रशासनाने यांचा या N ग्रुपवर कारवाई करण्याची मागणी आता दबक्या आवाजात जिल्हाभरात सुरू झाली आहे. तर पहा उद्याच्या भागात कशा प्रकारे सुरू आहे नगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, तिसगाव, नेवासा या भागात हे रॅकेट व त्यांचे म्होरके.